आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विविध मागण्यासाठी बहुजन विकास अभियानाचे ठिय्या आंदोलन. बहुजन विकास अभियानच्या वतीने 100 कोटी रुपये घेऊन खनिज घोटाळे चौकशी करा. तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळ अधिकारी हिवरे जाधव, तलाठी कांबळे यांच्यावर त्यांच्या कारभारी चौकशी करून लोकांतर्गत गुन्हे दाखल करा. त्यांच्या मालमत्ते चौकशी करा. सोमनाथपूर येथील 16 एकर महाराष्ट्र शासन जमिनीवर सर्व जाती धर्माच्या लोकांना घरी बांधून द्या. गायरान जमिनी कष्ट करायच्या नावाने परत करा. नेमबाह्य उत्खनन करणाऱ्यावर कारवाई करा. वाळू माफियावर कारवाई करा. दिनांक 30 ऑक्टोबर 2023 पासून आजपर्यंत चालू असलेले आंदोलने प्रशासन लक्षात न घेत असल्याने आता बहुजन विकास अभियान न्यायालयीन लढाई लढणार, असे बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार यांनी जाहीर केले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे मानसेक पवार, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, राजकुमार गाथाडे, नरसिंग गुरमे, आबादास पाटील, आकाश पाटील, बालाजी पाटील, गंगाधर शेवाळे, शेख सरवर, प्रकाश कांबळे, रवी पुदाले, गोरख वाघमारे, बब्रुवाल वाघमारे, विमरा वाळसपुरे आदी उपस्थित होते.
सोमनाथपुरातील गायरान जमिनी कारवाई. सोमनाथपुरातील लोकांना, गरीब लोकांना घर, गायरान जमिनीवर घर, 16 एकर शासकीय जमिनीवर घर, सोमनाथपुरातील 16 एकर शासकीय लोकांना घर, वाळू कारवाई, भूमाफियावर कारवाई, तहसीलदार गोरेवर कारवाई, हिवरेवर कारवाई, मंडळाधिकारी जाधव कारवाई, तलाठी बाबासाहेब कांबळेवर कारवाई. आम्ही गेल्या 30/10/2023 पासून ते आजपर्यंत सातत्याने उदगीर तालुक्यातील 100 कोटी रुपये गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करा. तहसीलदार, तत्कालीन तहसीलदार गोरे, मंडळाधिकारी हिवरे, जाधव आणि तलाठी कांबळे यांच्यावर मोक्कांतर्गत गुन्हे दाखल करा, कारण त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक उत्खनन झालेलं आहे. जवळपास 100 कोटी रुपये उत्खनन झालेलं आहे. म्हणून त्यांच्याकडून ही रक्कम, रॉयल्टीची रक्कम अदा वसूल करण्यात यावी, अशा विविध मागण्या घेऊन व सोमनाथपूर येथील 16 एकर शासकीय जमीन आहे, त्या शासकीय जमिनीवर सर्व धर्माच्या लोकांना घर द्यावी, शासनाने घर बांधून द्यावीत, ही मागणी आमची रास्त आहे. आणि जी गायरान जमीन आहे ते भूमाफियाने ताब्यात घेतली आहेत, त्या गायरान जमिनी शासनाने परत घेऊन त्या जमिनी कष्टकरी लोकांना परत देण्यात याव्यात, ही मागणी बहुजन विकास साहेब यांचे. आणि विविध आंदोलन केली, आंदोलन केली, सत्याग्रह केलं, मोर्चे काढले, उपस्थित केले, मात्र प्रशासनाने आजपर्यंत कोणतीच कारवाई केली नसल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी बैठक सत्याग्रह घेऊन प्रशासनाला जाहीर करण्याचं काम करत आहोत. जोपर्यंत त्याच्यावर कारवाई होणार नाही, भूमाफियावर कारवाई होणार नाही, तलाठ्यावर कारवाई होणार नाही, तहसीलदारवर कारवाई होणार नाही, तोपर्यंत बहुजन विकास अभियान हा उदगीर बरोबर आंदोलन करून आता मुंबई ते मंत्रालयासमोर आंदोलन करणार आहे. एवढंच नसून आम्ही या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करावी म्हणून आता न्यायालयीन लढाई सुद्धा लढणार आहोत. न्यायालयाने सुद्धा प्रकरण आम्ही गेल्या 2023 पासून ते आजपर्यंत सर्व न्यायालयाला कळवणार आहोत. आणि या प्रकरणाचा सोक्षमोक्ष होईपर्यंत, जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत बहुजन विकास अभियान सातत्याने लढत राहणार आहे. सांगू इच्छितो. जय हिंद.